अतिसारामुळे होणारे बालमृत्यू शून्य करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून गगनबावडा तालुक्यात विशेष अतिसार नियंत्रण पंधरवडा राबवला जात आहे. देशात 5 ते 7% बालकांचा अतिसारामुळे मृत्यू होतो. या बालमृत्यूचं प्रमाण उन्हाळा आणि पावसाळ्यात जास्त असतो. या अनुषंगानं गगनबावडा तालुक्यात विशेष अतिसार नियंत्रण पंधरवडा राबवला जात आहे. कार्यक्रमाअंतर्गत 5 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या बालकांच्या घरामध्ये ORS आणि झिंकचा वापर आणि उपलब्धता वाढवणे, अतिसारासह जलशुक्तता असलेल्या बालरुग्णांचं व्यवस्थापन करण्यासाठी आरोग्य संस्थांचं बळकटीकरण करणं, पूरग्रस्त भाग, भटक्या जमाती, वीटभट्टी कामगार, स्थलांतरित मजूर आणि बेघर मुले आज जोखीमग्रस्त घटकांवर विशेष लक्ष देणं आणि मागील 2 वर्षात अतिसाराची साथ असलेलं क्षेत्र, पाणीपुरवठा, गगनबावडा स्वच्छतेचा अभाव असल्याचं क्षेत्र यावर विशेष लक्ष देणं असे कार्यक्रम घेतले जात आहेत. अतिसारामध्ये ORS आणि झिंकचे महत्त्व, स्तनपानाचं महत्त्व, अतिसाराच्या प्रतिबंधासाठी हाताच्या स्वच्छतेचे महत्त्व आणि शैलीची विल्हेवाट लावण्यासाठी शौचालयाचा वापर इत्यादी महत्त्वाचे संदेश यांचा त्यात समावेश आहे. सर्व शाळांमध्ये हात धुण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात येऊन हात धुण्याबाबत भित्तीपत्रकाद्वारे जनजागृती सुरू आहे. 5 वर्षांखालील बालके असलेल्या प्रत्येक घरी आशा सेविका भेटी देऊन ORSचे पाकिट वापरण्याबाबतचं महत्त्व सांगत आहे. अतिसाराच्या उपचारासाठी विविध आरोग्य संस्थेत आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे, आरोग्यवर्धिनी केंद्रात ORS corner तयार करण्यात आले आहेत. TV next मराठीसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.